नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर. सहा जुलै रविवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांसाठी जोडावे लागणारे पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आल्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत शुक्रवारी चार रोजी केली. आता पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपर ऐवजी साध्या कागदावर अर्ज करून विविध प्रमाणपत्रे मिळणार आहेत. त्यामुळे विशेषतः विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. विद्यार्थी आणि पालकांनी या घोषणेचे जोरदार स्वागत केले आहे. यामुळे आता साध्या कागदावर अर्ज करून आम्हाला आवश्यक दाखले मिळवता येतील, अशी प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिला जाणारा जून महिन्याचा हप्ता आजपासून वितरित केला जात आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावरून दिली आहे. आदिती तटकरे यांनी सांगितले की योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मार्गदर्शन यामुळे ही योजना यशस्वीपणे राबवली जात आहे, असेही त्यांनी नमूद केले. पुढील बातमी बघा. मीरा भाईंदरमध्ये सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधी व काहीजण जातीय द्वेष व मराठी जनतेविषयी विरोध वाढविण्यासह काही मराठी द्वेष्टे शहरातील भाषिक तेढ निर्माण करीत असल्याने त्यांची चौकशी करण्यासह त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी येत्या आठ जुलैला मीरा रोड येथे घडलेल्या घटनेच्या ठिकाणाहून नरेंद्र मेहता यांच्या सेव्हन इलेव्हन शाळेदरम्यान मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चात शहरातील मराठी भाषिकांसह मनसे, उबाठा शिवसेना, मराठी एकीकरण समिती, काँग्रेस, राष्ट्रवादी आदी राजकीय पक्ष सहभाग घेणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. पुढील बातमी बघा. राज्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. दरम्यान हवामान विभागाने पुन्हा एकदा राज्यातील अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. पुढील चोवीस तासांमध्ये कोकणात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आला आहे. पुणे घाटमाथ्यावर रेड अलर्ट, मुंबई वगळता संपूर्ण कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट, कोल्हापूर, सातारा, नाशिकच्या घाटमाथ्यावरही तुफान पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, भंडारा, गोंदिया, नाशिक व साताऱ्याचा घाटमाथा येथे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली येथे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.